Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. माझ्यासोबत एन्जॉय करतात मॅथमॅटिक्स आणि आज एक इंटरेस्टिंग मॅथमॅटिक्सचा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. So let's enjoy mathematics with me. आपण Compound interest हा 8 स्टँडर्डचा नवीन लेसन स्टार्ट करतो आहे. This is the lesson of compound interest which is you have to study for the 8th standard, but it is useful to all standards. कारण ह्या Compound interest, सिम्पल इंटरेस्ट जे आहे ते आपल्याला डेली लाईफमध्ये सुद्धा याचे बरेचसे एक्झाम्पल्स, त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण त्याचा डेली लाईफमध्ये सुद्धा ह्या कंपाऊंड इंटरेस्टचा आपल्याला उपयोगी होणार आहे. पण हा इंटरेस्ट, सिम्पल इंटरेस्ट असो किंवा Compound interest, याच्यातला इंटरेस्ट म्हणजे काय? आता साधं सोपं एक्झाम्पल आहे. समजा तुम्हाला घर बांधायचं आहे. मग घर बांधण्यासाठी तुम्ही काय केलं, बँकेकडून लोन घेतलं. बँकेने तुम्हाला सपोज 5 लॅक रुपीज लोन दिलं, 5 लॅक रुपीज लोन दिलं. मग आफ्टर 3 इयर्स, समजा 3 वर्षासाठी तुम्ही 5 लाख रुपये लोन घेतलं. मग 3 वर्षांनी तुम्ही बँकेला काय फक्त 5 लाख रुपये परत देणार आहे का? नाही, 5 लाखासोबत जी काहीतरी एक्स्ट्रा अमाऊंट पे करणार त्या अमाऊंटला म्हणणार आहात तुम्ही interest. That is called as the interest. So what is interest? जर तुम्हाला इंटरेस्टची कोणी डेफिनेशन विचारले की इंटरेस्ट काय आहे तर तुम्ही लिहू शकता that is a person take loan from bank or पतपेढी. पतपेढी तुम्हाला माहिती आहे, बँक जशी असते तशीच काय असते, सरकारी असते किंवा प्रायव्हेट पतपेढी असतात. ह्या काय करत असतात, लोकांना लोन देत असतात with a fix rate of interest. ठरलेला असतो की 10% इंटरेस्टने देणार, 8%ने देणार, 12%ने, त्यांचा एक ठरलेलं असतं की ह्या इंटरेस्टने लोकांना आपण काय द्यायचं, लोन द्यायचं. Then after stipulated time, मग किती वर्षासाठी पण घेऊ शकतो. समजा तू काही लोक 1 इयर्ससाठी घेणार, काही 2 इयर्स, काही 5 इयर, काही 10 इयर्ससाठी हे लोन घेणार. So he repays the loan. मग त्या व्यक्तीने लोन घेतलेलं आहे, समजा घेतलेलं आहे, तुम्हाला मगाशीच एक्झाम्पल सांगितलं 5 लॅक रुपीज. 5 लॅक म्हणजे 5 वरती असणारे तुमचे किती, 5 झिरोज असणारे, 5 लॅक रुपीज समजा घेतले. मग आता हे 5 लॅक घेतले आणि देताना आपण 5.5 लाख रुपये परत दिले. मग वरची जी 50,000ची जी अमाऊंट आहे त्याला आपण तुम्ही इंटरेस्ट म्हणणार आहे. So therefore the additional money paid is call as interest. 5 lakh घेतले, देताना दिले 5,50,000. मग ही वरची जी 50,000ची जी अमाऊंट आहे त्याला म्हणणार आहात तुम्ही इंटरेस्ट. सो स्टुडंट, आपण अजून जाणून घेऊया डीप या कंपाऊंड आणि सिम्पल इंटरेस्ट विषयी. तर मग विद्यार्थी मित्रांनो, Compound interest काय आहे हे जाणून घेण्या अगोदर आपल्याला जाणायचं आहे की simple interest. You already study about simple interest in a 7th standard. Simple interest काय आहे त्याचा फॉर्म्युला सगळ्यांना आठवतोय? जरा कमेंटमध्ये लिहा काय आहे. That is P into N into R upon 100. हा फॉर्म्युला आपण शिकलो होतो 7th स्टँडर्डमध्ये फॉर the simple interest. हा सरळ व्याज.
P into N into R upon 100. मग आता याच्यामध्ये बाळांनो P, what is P? P means principal. What is principal? जेवढी अमाऊंट जी आहे आपण बँकेकडून लोन म्हणून घेतली किंवा एखाद्याला आपण स्वतः लोन दिलं, हा आपण स्वतः बघा एखाद्या व्यक्तीकडे पूर्वी बघा सावकार असायचे, ते सावकार काय करायचे, दुसरं जे गावातले जे गरीब लोक आहे किंवा ज्यांना पैशाची गरज आहे त्यांना काय करायचे, पैसे काय करायचे, कर्ज द्यायचे, कर्ज म्हणून द्यायचे. मग या अमाऊंटला काय म्हणणार आपण, एक कर्ज घेतली किंवा कर्ज म्हणून दिलेली जी रक्कम आहे त्याला काय म्हणणार आपण, प्रिन्सिपल म्हणणार आहे. सगळ्यात मोठी अमाऊंट असते. त्यानंतर N stand for number of years. Number of years किती आहे, so N for number of years. Okay, then next one is that is R. So what is R? R means rate of interest. आता R कसा ओळखायचा दिलेल्या एक्झाम्पल मध्ये, it is always shown in a PCPA. PCPA यामध्ये तुमचा R जो आहे तो इथे शो केलेला असतो. So what is the full form of PCPA? Percent per annum. Okay, percent per annum or per capita per annum. म्हणजे आपण म्हणतो ना मराठीमध्ये दर साल दर शेकडा, हा दर साल दर शेकडा यालाच म्हणतो आपण PCPA. असं हे याचं काय आहे, फुल फॉर्म्स आहे, हे फॉर्म्युले आहे. आता आपण सिम्पल इंटरेस्टचे काही एक्झाम्पल्स बघूया आणि सिम्पल इंटरेस्ट तुमच्या लक्षात आल्यानंतर आपण बघूया Compound interest आणि सिम्पल इंटरेस्ट यांच्यामध्ये काय डिफरन्स आहे. Let's see students. So student, first of all we have to see what is simple interest. Simple interest नक्की काय आहे बेसिकली समजून घ्या. ज्याला सिम्पल इंटरेस्ट समजला त्याला Compound interest अगदी इझी जाणार आहे. So you have one example in front of you. What is example? Sajjanrao takes a loan of rupees 10,000 from a bank. Okay, so आपण काय करणार आहोत, हे एक्झाम्पल कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार. एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याच्या अगोदर कुठलंही एक्झाम्पल सिम्पल इंटरेस्टचं येऊ द्या, पहिले काय करायचं तुम्ही बाळांनो, PRN अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आणि खाली इथे SI और फक्त आय तर लिहिलं तरी चालणार आहे. सिम्पल इंटरेस्ट पहिलं असं लिहून घ्यायचं आहे. सो लोन, किती लोन घेतलेलं आहे, 10,000 रुपीज लोन घेतलं आहे. सो जी लोन म्हणून आपण अमाऊंट घेतो त्याला आपण प्रिन्सिपलमध्ये टाकत असतो. So our principal is here 10,000 rupees. Okay, so from a bank at the rate of 10 PCP. आता रेट कसा ओळखायचा तुम्हाला मगाशी सांगितलं, जिथे PCPA दिलेलं असतं, पर्सेंट पर ॲनम किंवा तिथे पर्सेंटेजचं साईन दिलेलं असतं, तो असतो तुमचा rate. So our rate is here 10%. Okay, so rate is 10% for 1 year. किती वर्षासाठी घेतलेलं आहे आपण, एक वर्षासाठी, म्हणून आपला इथे नंबर ऑफ इयर काय झालं, 1 झालं. आणि आपल्याला आता इथे फाइंड करायचं आहे सिम्पल इंटरेस्ट किती झाला तो आपण पहिले फाइंड करूया. So simple interest, all of you know the formula, P into R into N upon 100. अशा पद्धतीने आपण फॉर्म्युला लिहून घेऊया.
प्रिन्सिपल किती आहे तुमचं? 10,000. So write down here 10,000. Then what is R? R is 10%, so 10, N is 1, that's why 1, and here is 100 again. आता काय करायचंय? हे जे झिरोज आहे, 1 0 कट झाले, हे 1 1 आणि हे 2 0 काय झाले इथे कट झालेले आहे. सो आपलं किती आलेलं आहे simple interest? 10 100 into 10 into 1 is equal to what? हे 3 0 फक्त जर तुम्ही ॲड केले तर तुमचे आले आहे 1000 रुपीज. म्हणजे सज्जनरावांनी जर 10,000 रुपये बँकेकडून कर्ज म्हणून घेतले 10% या रेटने, तर एक वर्षानंतर त्यांना 1000 रुपये त्या लोनवरती एक्स्ट्रा द्यावे लागतील. कोणाला? बँकेला द्यावे लागतील. क्लिअर सगळ्यांना? सो ही जी रक्कम आहे, एक्स्ट्रा 1000 रुपये जे द्यावे लागणार आहे, याला म्हणणार आहात तुम्ही सिम्पल इंटरेस्ट. मग आता आपल्याला हे फक्त सिम्पल इंटरेस्ट आपण काढलं, पण आपल्याला इथे अमाऊंट पण काढायचं आहे. मग सज्जनराव फक्त की 10,000 रुपये देणार आहे का त्या बँकेला? घेतले 10,000 रुपये लोन म्हणून 10,000 रुपये घेतले, मग देताना काय फक्त 1,000 रुपये देणार आहे का ते बँकेला? नाही, ते 10,000 रुपये पण देणार आणि प्लस हे 1,000 रुपये पण देणार. म्हणजे किती अमाऊंट होणार आहे बघा. सो अमाऊंटसाठी एक फॉर्म्युला आहे, amount is equal to principal plus simple interest. So आपला प्रिन्सिपल आलेला आहे इथे 10,000, ओके, आणि प्लस सिम्पल इंटरेस्ट आलेला आहे तुमचा 1000. मग किती झाले तुमचं हे 0 0 0 ॲज it is. त्यानंतर इथे झाले म्हणजे 11,000 रुपीज. किती रुपये द्यावे लागतील त्यांना? जरी सज्जनरावांनी बँकेकडून 10,000 रुपये लोन घेतले 10%ने, तर मग 10,000 रुपये घेतल्यानंतर बँकेला त्याला लास्टला 11,000 रुपये परत करावे लागतील. म्हणजे एक्स्ट्रा जे 1,000 रुपये परत करणार आहे त्या अमाऊंटला तुम्ही म्हणणार आहात simple interest. So I think तुम्हाला सिम्पल इंटरेस्ट काय आहे ही कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाली असेल. So students, here are some examples for your homework. बघा, इथे प्रिन्सिपल 5,000 आहे, रेट 5% आहे, नंबर ऑफ इयर 2 आहे. मग ह्या व्यक्तीने 5,000 रुपये बँकेकडून 5% रेटने 2 वर्षासाठी घेतले तर बँकेला किती अमाऊंट परत करेल हे तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये by using the formula PRN upon 100. जे विद्यार्थी छान आन्सर देतील त्यांचं नाव मी पुढच्या लेक्चरला अनाऊन्स करणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढचं एक्झाम्पल आहे सेम 40,000 रुपीज प्रिन्सिपल आहे, रेट आहे आणि नंबर ऑफ इयर्स दिले. ही व्यक्ती 40,000 रुपये घेऊन बँकेला किती पैसे परत करतील, सिम्पल इंटरेस्ट किती येणार आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे. So I think simple interest काय आहे ही कन्सेप्ट आज तुमच्या या लेक्चरमध्ये क्लिअर झाली असेल. आता सिम्पल इंटरेस्ट आणि Compound interest याच्यामधला बेसिक फरकच बऱ्याच जणांचा क्लिअर नसतो. तो बेसिक डिफरन्स आपण समजून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.